नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत खूपच सोपी, कुरकुरीत, सर्वांना आवडणारी आणि टिकाऊ अशी शंकरपाळ्याची रेसिपी, अगदी घरच्या घरी आणि कमी साहित्यात. प्रत्येकाला चहासोबत काही ना काही लागतंच, तर चला म्हणलं आज शंकरपाळे बनवूयात. तर सर्वप्रथम एका पातेल्यात मी एक वाटी पाणी घेतलं आहे. जी वाटी तुम्ही घ्याल त्याच वाटीने आपल्याला पुढचंही साहित्य घ्यायचं आहे. वाटी घ्या नाही तर फुलपात्र घ्या. तर इथे मी वाटी घेतली आहे. एक वाटी पाणी घेतलं, त्यात एक वाटी साखर टाकली. तुम्हाला जर गोड हवं असेल तर एक दोन चमचे साखर वाढवू शकता. आता हे मिश्रण गॅसवर ठेवायचे आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत गरम करा. पण लक्षात ठेवा, इथे आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचे. त्यानंतर साखर विरघळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून हे मिश्रण थोडंसं कोमट करायचं आहे. कोमट झालं की त्याच वाटीने एक वाटी तेल आपल्याला यात टाकायचं आहे आणि ते मिश्रण हलवायचं आहे. मिश्रण छान हलवलं, त्यात हळूहळू चार वाट्या गव्हाचं पीठ घालून घट्टसर असं मीठ मळून घ्यायचं. आणि या पिठात मी थोडंसं मीठ टाकलं. कोणताही गोडाचा पदार्थ असला की थोडंसं किंचित मीठ टाकलं की त्याला एक चव येते, म्हणून मी यात थोडंसं किंचित मीठ टाकलं आहे. आणि आता पीठ छान हळूहळू आपण घट्टसर असं पीठ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला थोडंसं पीठ कमी टाका, जर तुम्हाला वाटलं अजून पिठाची गरज आहे तरच टाका. तुम्ही बघू शकता की खूप घट्टपणा पिठाला आलेला आहे. असाच घट्टपणा तुमच्या पिठालाही आला पाहिजे. जेवढं पीठ घट्ट असेल तेवढे शंकरपाळे छान खुसखुशीत होतात आणि तेलही पीत नाही. जसं आपण पुऱ्या करताना पीठ जसं घट्ट करतो त्याच पद्धतीने इथेही आपल्या शंकरपाळ्याला पीठ घट्ट करायचे, जेणेकरून आपले शंकरपाळे छान खुसखुशीत आणि तेलकट होणार नाहीत. आता हे पीठ पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवायचे. त्यानंतर पीठ परत एकदा छान असं मळून घ्यायचं. त्यानंतर आपली आपण या पिठाची जाड, मध्यम जाड अशी पोळी लाटायची आहे. आता चाकू किंवा कटरने चौकोनी किंवा हिऱ्यासारख्या आकार शंकरपाळे कापा. तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही कापू शकता. चौकोनी कापा किंवा हिऱ्याच्या आकारासारखे कापू शकतात. दुसरीकडे मी ते कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल आधी छान गरम करून घ्या आणि मग जेव्हा आपल्याला हे शंकरपाळे तेलात टाकायचे आहे त्यावेळेस गॅसचा फ्लो हा मीडियम असला पाहिजे, मध्यम असला पाहिजे. आता मी सर्व शंक सर्व शंकरपाळे मी कापून घेतलेले आहेत. आता आपण तळायला घेऊयात. तेल छान गरम केलेलं आहे. गॅस मीडियम करायचा तळायच्या वेळेस आणि दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग आला की शंकरपाळे तयार.
तुम्ही बघाल तर शंकरपाळ्यांना कलरही छान येतोय. असे सर्व शंकरपाळे तळून घ्या. पूर्ण थंड झाले की हवाबंद डब्यात तुम्ही हे भरून ठेवू शकता. हे शंकरपाळे खूप दिवस टिकतात आणि चहा किंवा सणासाठी तर परफेक्ट आहेच. तर बघा तुम्ही, खूप छान सोनेरी असा रंग आलेला आहे आपल्या शंकरपाळ्याला, खूप खुसखुशीत आणि तेलकटही नाही जास्त. तर तयार आहे आपले शंकरपाळे. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि recipe तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. धन्यवाद.